Hello everyone, welcome back to my channel. तर सर्वप्रथम सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आंघोळ वगैरे केली आणि लवकर किचनमध्ये आले, कारण की मला करायचं होतं पोळ्याचा स्वयंपाक. आणि तर मी लवकर पहिल्यांदा चहा ठेवला, ह्याच्यानंतर डाळ शिजत घातली, जी हरभऱ्याची डाळ असते ती पुरणासाठी. त्याच्यानंतर त्याच्यासोबत मला अजून बाकीची पण तयारी करायची होती. तर मग सर्वप्रथम मी आमटीसाठी जे वाटण्यासाठी म्हणजे लागतं सामान ते सगळं काढलं. एक टमॅटो, 2 कांदे आणि थोडासा जे आहे खोबरं ते काढून घेतलं. आणि मग नंतर नंतर सगळ्यांना बारीक वगैरे कट केलं. त्याच्यासोबतच मी भज्यांसाठी कांदासुद्धा चिरून घेतला होता आणि गूळ पण चिरून घेतला होता, जेणेकरून सगळे एकदम लवकर होतं काम पटपट. आणि मी जे आहे ते भज्याच्या कांद्यामध्ये थोडं मीठ टाकून ठेवलं, जेणेकरून त्याला पाणी सुटेल आणि भजी पण सॉफ्ट आणि व्यवस्थित छान होतील. मग मी त्याच्यानंतर गुळवणीसाठी थोडासा गूळ घेतला आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून ते गुळवणीसाठी मुरवायला ठेवलं, म्हणजे जेणेकरून गूळ वितळेल आणि छान गुळवणी एकदा उखळली की मग गुळवणीचं काम लगेच होऊन जातं. तुम्ही बघितल्याप्रमाणे मी कांदा खोबरं भाजायला घेतलं आहे आणि खोबरं हे नेहमी कोरडं भाजायचं, त्याच्यामध्ये तेल टाकायचं नाही, कारण खोबऱ्यामध्ये ऑलरेडी तेल असतं, त्यामुळे ते कोरडं भाजायचं, जेणेकरून ते खूप छान लवकर बारीक होतं. तेल टाकलं की ते बारीक लवकर होत नाही. त्याच्यानंतर कांदा टाकायचा, कांद्यामध्ये थोडंसं तेल टाकून कांदा छान परतून घेतला. कुकरमधली डाळ ही पातेल्यात टाकून थोडं पाणी टाकायचं आणि त्याला परत एकदा उकळी येण्यासाठी ठेवायची, जेणेकरून तिला म्हणजे येळवणीसाठी जे पाणी निघतं ते एकदम घट्ट आणि चांगलं निघतं, जेणेकरून आमटी ही एकदम घट्ट आणि सुंदर होते. आणि मग ते पाणी निथळून काढायचं, जे काही पाणी जे आहे ते येळवणीचं ते. आणि जे गूळ आहे तो लगे गरम गरम जी डाळ आहे ना त्याच्यामध्ये लगेच गूळ टाकून ती जराशी मॅशरने मॅश करून घ्यायची, जेणेकरून आपलं जे पुरण आहे ते व्यवस्थित होतं. आणि मी बघताय तुम्ही तसंच मी कांदा वगैरे सगळं परतून घेतला आणि नंतर ते वाटून टाकलं. कांदा आणि थोडंसं टॅमॅटो जे आहे ते सुद्धा थोडंसं परतून घ्यायचं, जेणेकरून टॅमॅटोचा कच्चापणा हा निघून जातो आणि टेस्ट ही आमटीला छान येते. मग मी मॅशरने मॅश केलं गूळ टाकून आणि ते नंतर एका गॅसवर शिजवायला ठेवलं कढईमध्ये. आणि मी लगेच माझ्या आमटीची म्हणजे फोडणीची तयारी सुरू झाली. मग मी फोडणीमध्ये तेल टाकलं, थोडं जिरं मोहरी टाकली, कढीपत्ता टाकला आणि जे वाटण टाकलं होतं, तयार केलं होतं ते वाटण टाकायचं. वाटण टाकल्यानंतर मग आपण थोडं चटणी, मीठ, हळद वगैरे आपल्या अंदाजाने टाकायचं. तुम्हाला जसं तिखट हवं असेल तसं तुम्ही तिखट करू शकता. आणि लगेचच्या लगेच पाणी टाकायचं नाही, जोपर्यंत मसाला तेल सोडत नाही तोपर्यंत. आणि थोडं मीठ टाकलं.
म्हणजे मसाला छान असा परतला जातो आणि वास पण खूप छान येतो आमटीचा. त्याच्यानंतर मग जे आपण येळवणीसाठी पाणी काढून ठेवलं होतं डाळीचं ते टाकलं आणि मसाल्याचं भांडं होतं ते नंतर हे करून टाकलं, धुवून टाकलं आणि कोथिंबीर थोडीशी भुरभुरायची आणि आमटी आपली तयार आहे. तर एका बाजूला मी आमटी उकळत ठेवली आणि येता जाता सारखं मी चेक करत होते जे आपलं पुरण आहे ते खाली लागलं नाही पाहिजे. पुरणामध्ये मी थोडंसं जायफळ खिसून टाकलं आणि इलायचीची पूड टाकली. त्याच्यानंतर वेळ झाली होती तळण तळण्याची, कारण की मी एकदाच तेल गरम करून घेते आणि लगेच लगेच तळण तळून घेते. थोडेसे कुरवडे आणि पापड तळून घेतले आणि त्याच्यानंतर लगेच भजी केली, कारण की ते करता करताच मी भजीचं पीठ पण मळून ठेवलं होतं. तुम्ही म्हणजे आधी बघितलं तसं मी कांद्यामध्ये मीठ टाकून ठेवलं होतं, म्हणजे त्याला पाणी सुटलं. त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये थोडं बेसन पीठ, ओवा, थोडं जिरे, मीठ, हे थोडंसं कोथिंबीर टाकायची आणि आलं लसूणची आणि ह्याची मिरचीची पेस्ट टाकायची, हळद टाकायची आणि चांगलं ते फेटून घ्यायचं पीठ थोडंसं आपल्या अंदाजाप्रमाणे पाणी टाकून. आणि त्याच्यानंतर मग छान अशा भजी वगैरे तळून घेतल्या. तर नेहमी लक्षात ठेवा, भजी तळताना ही एकच फ्लेमवरती तुम्ही गॅस करा, त्याला जास्त मोठा नाही छोटा नाही, मीडियम फ्लेमवरती जर तुम्ही गॅस ठेवला तर भजी कुरकुरीत आणि छान होतं, एकसारख्या कलर पण येतो आणि एकसारख्या टेस्टला पण लागतात, तळले पण जातात व्यवस्थित. तर मी पटपट भजी टाकून घेतले, कारण की आम्हाला जायचं होतं पुन्हा पुढं ओसायसाठी. आणि मग माझी लगबग सुरू झाली, तर येता जाता मी सारखी भजीकडे लक्ष देत होते आणि भजी वगैरे झाली. त्याच्यानंतर मग मी एका कुकरमध्ये भात लावला होता आणि मग मी आवरायला घेतलं. माझं आवरून वगैरे झालं आणि मग थोडेसे निवद लाटले होते छोटे छोटे, निवद भरून वगैरे घेतले. आणि सुगडं जे असतात म्हणजे संक्रांती आपण त्यांना म्हणतो, ते पूजल्या होत्या वरती देवघरामध्ये. आणि देवघरात मी पूजल्यानंतर मग आम्ही दोघीजणी आवरून लगेच लगेच मंदिरात गेलो. तर मंदिरामध्ये खूप साऱ्या बायका अशा जमल्या होत्या आणि मस्त अशा नटून आल्या होत्या. तर पाण्याचे विडे वगैरे सगळे आम्ही आधीच मांडून ठेवले तिथे. तुम्ही बघू शकत असाल की आता विडे घ्यायची तयारी सुरू आहे. देवाला म्हणजे पाय वगैरे पडले व बसलं देवाला, तिथं नैवेद्य वगैरे दाखवला आणि त्याच्यानंतर आम्ही विडे वगैरे घेतले. आमच्या आधी खूप जणी होत्या, तर कुणाचा 5चा विडा असतो, कुणाचा 25चा विडा असतो. तर 5च्या विड्यामध्ये 5 पानं आणि प्रत्येक वस्तू ही एक एक अशी 5 विड्या असतात. आणि 25च्या विड्यामध्ये 5 5 पानं आणि प्रत्येक वस्तू ही 5 5 अशी मिळून प्रत्येक म्हणजे असे 5 पानांचे 5 विडे असतात. तर आमच्या सासूबाई त्यांचं विडे घेऊन झाले. त्याच्यानंतर मग माझी बारी होती विडे घ्यायची आणि मग मी पण विडे घेऊन झाले माझे पण. आणि खूप बायका होत्या, त्यामुळे लवकर आमचं काम झालं, नाहीतर खूप वेळ थांबावं लागतो. बायकांचं कसं पोळ्याचा स्वयंपाक वगैरे करून बायकांना यावं लागतं, त्याच्यामुळं उशीर पण होऊ शकतो. कारण की दिवस आमचा म्हणजे लेडीजचा उपवास असतो आणि विडे घेतल्याशिवाय उपवास सोडता येत नाही, डायरेक्ट जेवण करूनच उपवास सोडावा लागतो. त्याच्यामुळे ही चिमुरडी पण आली होती एक छोटीशी मस्त. आणि मग सगळे विडे वगैरे घेऊन झाले आणि तिथेच बायकांना मी वाण पण दिलं. चला मी व्लॉगचा इथेच एंड करते. व्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.